नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत मायक्रोग्रीन्स घरच्या घरी कसे उगवायचे एजी पद्धतीने एकदम सोपी टेक्निकमध्ये. तर हे प्लॅन्टर आहेत जे कुंड्यांच्या खाली ठेवतात, परंतु आज मी याचा वेगळ्या पद्धतीने वापर करणार आहे. तर यासाठी मी हे मायक्रोग्रीन्स उगवण्यासाठी याचा ट्रे म्हणून यूज करणार आहोत. तर आपण पाहू शकता हे मायक्रोग्रीन्स उगवण्यासाठी खूप सारे मस्त याचा उपयोग होणार आहे. तर पाहू शकता आपण हे कोकोपीट आहे. हे कोकोपीट मी नर्सरीतून आणलेलं आहे. थोडं ओलं आहे त्यामुळे हे मला लगेच यूज करता येईल. अशा प्रकारे हे ट्रेमध्ये पूर्ण अशा प्रकारे हे ट्रेमध्ये पूर्ण हे कोकोपीट टाकून घ्यायचं. थोडीशी जागा सोडायची, पूर्ण कट टू कट नाही भरायचं, कारण आपण पाणी वगैरे टाकून ते वाहून जाऊ नये म्हणून थोडीशी जागा सोडायची. असं पूर्ण प्लेन पसरून घ्यायचं. याचे जे गठुळे असतात त्या थोड्या मोकळ्या करून असं तुम्ही त्याला पूर्ण ओपन करून मिक्स करून असं हलक्या हाताने यावर खूप त्याला प्रेशर दाबून वगैरे असं दाबून बसवायचं नाही आहे. त्यात जी हवा खेळती राहायला पाहिजे ती हवा खेळती राहायला पाहिजे. पूर्ण दाबून बसवलं तर त्यात हवा खेळती राहणार नाही आणि आपलं जे सीड्स आहे ते व्यवस्थित ग्रो होणार नाही. हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हे कोकोपीट तुम्ही घरच्या घरी नारळाच्या सालींपासून बनवू शकता. त्याचेही व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर मिळून जातील. तर अशा प्रकारे मिक्स केलेलं आहे. तर हलक्या हाताने त्याला सपाट करून घ्यायचं. हे झाल्यानंतर याला आपण लाईन मारून घेणार आहोत. जे आपलं सीड आहे ते सीड्स हलक्याशा अशा लाईन मारायच्यात की जेणेकरून आपल्याला इथे सीड्स टाकता येतील आपले. अशा प्रकारे आपण पाहू शकता या लाईन व्हर्टिकल लाईन मारा, हॉरिझॉन्टल मारा, अशा लाईन मारून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो, हे चायना जातीचं धन्याचं बी आहे, मित्रांनी दिलेलं आहे. हे म्हटलं की एकदा लावल्यानंतर तुम्हाला पुन्हा लावायची गरज नाही. त्याचं पाला वगैरे कट करून आपण वापरू शकतो. ते पुन्हा ग्रो करतं, पुन्हा तो पाला फुटतो. पाहू शकता आपण असं हे बी रात्र एक रात्र मी पाण्यात भिजत ठेवलं होतं ओव्हरनाईट, आणि त्यानंतर हे आपण इथं ह्या ट्रेमध्ये कोकोपीटमध्ये लावणार आहोत. चला तर मग पाहूया.
हे अशा प्रकारे आपण लाईन मारले आहे. त्या लाईनमध्ये एकदम जागा सोडून लावायचं आहे, पूर्ण दाट लावायचं नाही, कारण पुढच्या आपलं सीड्स ग्रो होण्यासाठी त्याला जागा लागते. हे अशा प्रकारे प्रत्येक लाईनमध्ये हे लावून घेतलेलं आहे. आपण पाहू शकता हे अशा प्रकारे लावून झालेलं आहे. तर त्याच्यावर पुन्हा आपण एक कोकोपीटची छोटीशी लेअर टाकलेली आहे, जेणेकरून ते बी पूर्णपणे झाकून जाईल. तर अशा प्रकारे त्याला हलक्या हाताने आपण पाणी मारू शकतो. डायरेक्टली पाणी ओतायचं नाही, कारण सगळं ते वाहून एका जागेवर गोळा होईल. तर असं स्प्रेनी वगैरे आपण पाणी टाकून त्याला पूर्णपणे ओलं होईल एवढी काळजी घ्यायची. खूप जास्त पाणी ओतायचं नाही, त्यात नमी राहीन एवढं पुरतं पाणी टाकायचं फक्त. पाहू शकता हे अशा प्रकारे पूर्णपणे ते ओलं झालेलं आहे, सगळीकडे त्याला पाणी टाकलेलं आहे. तर पाहूया अजून चार दिवसांनी नक्कीच आपल्याला काय रिझल्ट भेटतो ते. आधीच्या वेळेस लावलेलं मी आपल्याला दाखवू शकतो. मी हे मायक्रोग्रीन्स मेथीचे दाणे टाकले होते, तर ही मेथी लावली होती. तर ही मेथी मी कोकोपीटमध्ये न लावता रेतीमध्ये लावली होती. समुद्रावरनं जी रेती आणली होती त्याचा वापर केला आणि त्यामध्ये हे मेथीचे दाणे टाकले होते. हे आता पूर्णपणे हार्वेस्टिंगला आलेले आहेत. आता येत्या सोमवारी उपवास सोडण्यासाठी या बारीक मेथीची मी भाजी बनवणार आहे, हे हार्वेस्ट करणार आहे. मस्तपैकी खूप टेस्टी लागते, आपणही ट्राय करू शकता घरच्या घरी. निरोगी खा, निरोगी राहा, स्वस्थ राहा. मायक्रोग्रीन्स, ऑरगॅनिक मायक्रोग्रीन्स घरच्या घरी कसे उगवायचे नक्कीच व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.